ठिकाणी सन्मान होतोय. भाऊंना विनंती या ठिकाणी आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
घाटामध्ये ज्यांचं पाण्याचं सौजन्य आहे ना, साई संपदा ऑटो सप्लायरचे सर्वे सर्व हिंदवी ऑटो सप्लायरचे सर्वे सर्व माननीय
अरे या निमित्ताचा संतोष सीताराम बारणे सिल्वर राईस ग्रुप बैलगाडा संघटनेचा यात्रा प्रेमी बैलगाडा संघटनेचा तालुका खरेदी विक्री संघाचा माजी उपाध्यक्ष गावाचा दोस्त बालमा बालमा निघाल्याचा खेळ दुखतोय.
या ठिकाणी बिभीषण दादा तुकाराम भोसले गजरे मैदान सम्राट बाळूमामा गव्हाणे. त्याचप्रमाणे
त्याचप्रमाणे संतोष शेठ सीताराम बारणे सायनाथ सिल्वर ग्रुप बैलगाडा संघटना सचिन शेठ बारणे, सीताराम दादा बारणे आणि शिवाजीराव बारणे अनाउन्सर मंडळीसाठी दोन हजार रुपयाचं बक्षीस. अरे तिनं सागते सुद्धा त्या गाड्यावाल्याला कसं कसं केलंय तुम्ही? अरे इकडली मंडळी तुम्हाला ठीक आहे, थांबा ना, गाडा जाऊ द्या आता, गडबड करू नका. गाडा जाऊ पट्टी ठेवा.
सेकंद पंच्याण्णव मिली पॉईंट, चार सेकंद पंच्याण्णव मिली पॉईंट.
कसा आहे आमचा बादशाह, कसा आहे?
अभिनंदन.